पाच वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली काम था? केंद्र सरकारचा मोठा प्रकल्प केंद्र निधी आपल्या काही अडचणीचे विषय केंद्राशी संबंधित असतील तर ते विषय तिथे मांडून सोडवणं या तिन्ही पैकी आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलं काम केलं गेलं या बाबतीत चर्चा होणं गरजेचं जसं आपल्याला इथे अंशामध्ये एमआयडीसी करायच्या परंतु मोठे प्रकल्प आणायचे आपल्यासाठी आपल्या या पूर्ण विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघासाठी सगळ्यात महत्वाचा विषय कुठला आहे सगळ्यात गरजेचा विषय काय माणिसेना ना वेगळे मला आठवतं तसं आपला प्रश्न जो आहे सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे शाश्वत पाणी आणि कोण पाणी आपल्याला आणून देईल शाश्वत देवेंद्रजी अजित पवार साहेब एकनाथ जोशी शिंदे साहेब आणि त्यांना मदत कोणाची लागणार आहे मोदी साहेबांची नियोजन किती भयानक आहे किती मोठं आहे तुम्ही समजून घ्या आपला विचार पुढचा आहे कृष्णा पाणी आणतोय परंतु त्याच्या पलीकडचा विचार आहे तो म्हणजे सांगली सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी शंभर किलोमीटरचा धोका करून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातला काही दुष्काळी भाग आणि महत्वाचं म्हणजे वडावाड्यात त्या दुष्काळी भागासाठी आणायचं आहे शाश्वत पाणी शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर ग्रीडचा प्रकल्प तुम्हाला माहिती आहे त्यामुळे एकीकडे शाश्वत पाणी दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि आपल्या भागाचं अर्थकारण त्याला चालना देणं या विषयावरती आपण देतो आणि हे सगळं जमणार आहे ते आदरणीय मोदी साहेबांमुळे जमणार आहे मोदी वर्ष अर्थकारणाच्या जी रणनीती आखली आणि यशस्वी रणनीती त्यांनी अंगात आणली त्यामुळे आपली अर्थव्यवस्था जगात अकरा स्थानावरनं पाचव्यावर गेली आणि या पुढच्या पाच वर्षावर तिसऱ्या स्थानावरती जायचं आपल्या राज्य सरकारने महायुती सरकारने महामंडळ फक्त सुरू केले तसं नाही तर प्रचंड प्रमाणामध्ये त्याला नीतीची तरतूद करून दिलेली प्रत्येक आरक्षणाच्या विषयाच्या बाबतीत अतिशय गांभीर्याने पावलं उचलली गेलेली आहेत मला आपल्याला एवढीच आग्रहाची विनंती करायची आहे की आपण जनतेपर्यंत जाऊन महत्वाचे मुद्दे योग्य पद्धतीने मांडायला हवेत आपण कॉर्डर बैठका घेतोय कुठेही चर्चा निघाली सोयाबीनचा विषय कोणी काढला आपल्या कॅबिनेटने साडेचार हजार कोटी रुपये आणि आज सकाळी सात वाजता उपग्रहात नुकसान झालंय तुळजापूला झाले सरकारने तातडीने पंचनाम्याची जे आ, जो जो जी ने ने पंचना जी। जी आदेश दिले पंचनामे सुरू झाले एखाद्या गावात अडचण आली तर पर कृपया आमच्यापर्यंत कळवा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की तुम्ही ज्या ताकदीने सर्व एकत्रित आता बरोबर आहात त्याच ताकदीने पुढचे पंधरा दिवस आपण नियोजन काम करावं विक्रमी मताधिकाने आपली महायुतीची ही जागा निवडून आणावी